सर्वेच्या सर्वे जण फुलांपाशीच बसून गेले, तोरणं बनवाले, माळा बनवाले. बाहेर रांगोळी वगैरे कोण काढन व?
बाबा, छोटीशी रांगोळी काढली आहे काकून. मी मोठीवाली रांगोळी सायंकाळी काढीन.
सर्वात पहिले सर्वांच्या आंघोळी झाल्या का?
हो बाबा, सर्वांच्या आंघोळी झाल्या आहे.
सविता, तू जा बाई, पहिले थोडंसं काहीतरी खाऊन घे न करुणासोबत मिळून तू पहिले रांगोळी काढून घे बाहेर.
ठीक आहे बाबा.
विजया, तू ना पूर्ण सामान आणून दिलं का तुझ्या वहिनीले वगैरे दिवाळीचं?
हो रे भाऊ, आणून दिलं मी ना सर्व सामान.
करुणा, जा उठव बाई नच्या भाऊने तुझ्या काकीचा न तुझ्या आईचा नैवेद्याचा स्वयंपाक झाला का नाही झाला तो.
हो काका. काकी काकी, नैवेद्याचा स्वयंपाक झाला का तर काका विचारत आहे. त्यांनी मन थोडासा वेळ आहे बाई, लवकर लवकर करायला लावलाय स्वयंपाक. हो म्हणून सांग त्यांनी. घेव बाई शेवंते, लवकर लवकर करू स्वयंपाक, नाही तर हे माणसं आपल्याला ओरडन का पूजेची वेळ झाली तरी तुमचा नैवेद्याचा स्वयंपाक तयार नाही. हो ताई. झाला का हो शेवंते दिवाळीचा स्वयंपाक? हो जी काकू, आताच झाला. आता पूजेची तयारी करतो. हो कर बाई. कोणती रांगोळी काढून राहिली व शुभे? माझ्या आईनं मला टिपक्याची रांगोळी शिकवली आहे, दहा ते एक, तेच काढतो आता. तू काय काढत आहे? मी पण टिपक्याचीच रांगोळी काढून राहिली ना, त्याच्यासोबत मोर काढणार आहे. तुझ्याकडे फिक्कट गुलाबी रंग आहे का हो रांगोळीचा? हो आहे ना. मला पण देशील थोडासा रांगोळीमध्ये भरासाठी. हो हो, घेऊन जाशील. चल बाई, काढतो रांगोळी, नाही तर बाबा ओरडन. पूजेची वेळ नाही झाली ना, रांगोळी तयार नाहीये. हो हो.
हळू फोडा रे पोरांनो फटाके, मोठे मोठे फटाके थोडे तिकडे जाऊन फोडा रे बाबा.
हो काका. ओ ज्योती वहिनी, फराळामध्ये का बनवलं तुम्ही? सर्वच बनवलं बापा, लाडू, अनारसे, चकल्या, शेव, चिवडा. येतो उद्या मग फराळाले. हो या ना, मी उद्याच माणसांचा फराळ ठेवलाय न परवा आमच्या बायका बायकांचं. बायकांचं परवा ठेवलं आहे तर बायकांसाठी काही वेगळं बनवणार आहे का? का वेगळं बनवणार आहे बाप्पा, जे दिवाळीत फराळासाठी बनलं तेच. सर्व फराळाचं बनवून झालं वहिनी तुमचं? हो हो, सर्वच करून टाकलं मी. आमचे अनारसे बाकी आहे, आज पूजेपुरती काढले, उद्या काढू गरम गरम. मग काही परवा काढू, भाऊबीज आहे तर महिना नंदीन ना म्हणून. हो, आशा येईन वाटते. हो, भाऊबीजीले येईन ना त्या.
या मग उद्या भाऊसाहेब आमच्याकडे फराळाले. हो हो, येऊ न. मग परवा तुम्ही पण या आमच्याकडे फराळाले. चला आता करा आराम सर्वजण. आम्ही निघतो, आम्ही आराम करतो. हो.
चला जातो आता. उद्या माणसांचं ठेवलंय फराळचं, परवा तुम्ही बायका या. हो जी, यू ना. आशा येईन तर तिले पण आठवणीनं घेऊन या आपल्यासोबत. हो, घेऊन येऊ जी आम्ही आशा ताईले. तर मग आम्ही फराळाचं ठेवू ना, तेव्हा तुम्ही पण या. हो हो, चला येतो आता.